यवतमाळ जिल्ह्यातील जांब रोड वडगाव येथील जयस्वाल देशी बार अखेर जिल्हा अधिकाऱ्यांच्या आदेशाने बंद करण्यात आला. मागील 2 महिन्यापूर्वी सुरू झालेल्या या बारला स्थानिक महिला पुरुषांचा तीव्र विरोध होता. दारूबंदी व्यसनमुक्ती आंदोलन समितीच्या प्रणिता संगीता पवार व उमेश मिश्राम यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी आंदोलन केले. हजारो महिलांच्या स्वाक्षऱ्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. स्थानिक पोलीस व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या अहवालात बारमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असे नमूद करण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी बार बंद करण्याचे आदेश दिले. आज सीलिंगची प्रक्रिया पूर्ण होताच परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. रहिवाशांनी सुटकेचा श्वास घेतला. या आंदोलनात राजीव गिरी, विलास बावनी, मनीषा काटे, आशू मुडे, गौरव बावनी, अभय डोंगरे, राहुल मिश्रा, विजय घोडा यांच्यासह असंख्य नागरिकांचा सहभाग होता.
मागील 2 महिन्यापूर्वी जयस्वाल देशी बार इथे सुरू करण्यात आला होता. जामरोड वडगाव येथील समस्त महिला पुरुष यांनी एक आंदोलन केलं. त्या आंदोलनाला हे देशी बारवरील लोक हसायचे. यांना असं वाटायचं की हे बंद करण्यास सक्षम नाही, पण त्यांना हे माहीत नाही की जेव्हा जनता आपल्या डोक्यावर कुठल्या गोष्टी घेते, कुठले प्रश्न उचलते, तर ते संपुष्टात आणण्याची ताकद सुद्धा या जनतेमध्ये असते. आज या जनतेचा विजय झाला. आज या दारूच्या बारला सील लागलं. केवळ आम्ही या 15 दिवसाच्या लढाईमध्ये या देशी दारू बारला सील लावण्यात यशस्वी झालो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यांनी निर्माण केला होता की यांची दादागिरी आम्ही बघत होतो. 2 महिन्यातच हे दारू विक्रेते आमच्या महिला भगिनींना पाहून हसायचे, अशी परिस्थिती यांनी निर्माण केली होती. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाला डोळ्यासमोर ठेवून हे बंद करण्याचा निर्णय घेतला आणि आज रोजी हा जयस्वाल देशी बार बंद झाला. आमच्या या सर्व वडगाववासियांमध्ये आनंदोत्सव साजरा करण्याचं आणि मन एकदम असं प्रफुल्लित झालेलं आहे. खुशी आमच्या चेहऱ्यांवर आपण बघू शकता. आजच्या या दारू देशी बारला सील लागल्यामुळे या परिसरात दिवाळीसारखं वातावरण निर्माण झालेलं आहे.
maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.